नमस्कार, आपण पाहताय न्यूज 18 लोकमत. मी मिलिंद भागवत आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार हे नवी दिल्लीला रवाना झाले आहेत. दिल्लीमध्ये आज महायुतीची कोणतीही बैठक नाही, पण तरीही अजित पवार हे तातडीनं नवी दिल्लीसाठी रवाना झाले आहेत. अजित पवार यांच्या दिल्ली दौऱ्याचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रणाली, काय अचानक कारण दादा नवी दिल्लीला गेले, काय गाठीभेटी होणार आहेत?
अजित पवार यांच्याच काही सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आज संध्याकाळच्या सुमारास किंवा दुपारनंतर अजित पवार हे दिल्लीला जातील असं सांगण्यात आलेलं होतं. अजूनही महायुतीचे इतर कुठलेही नेते जरी दिल्लीला जात नसले तरी सुद्धा अजित पवार मात्र दिल्लीला जात असल्याची माहिती मिळते आहे. नेमकं या भेटीमागचं कारण काय आहे, ते नेमके कुणाला भेटणार आहे, जी सूत्रांची माहिती आहे त्यानुसार ते भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना भेटणार आहेत. पण या नेत्यांना ते कुठे भेटणार आहे, किती साधारणतः 7:30 वाजताची वेळ कळते आहे, परंतु ठिकाण अजूनही कळत नाहीये. अजित पवार हे दिल्लीसाठी रवाना झाले. आपल्याला माहिती आहे की राज्यात सत्ता स्थापनेच्या संदर्भात सूत्र आता वेगात हलू लागलेली आहे, कारण 5 तारखेला संध्याकाळी शपथविधी निश्चित झालेला आहे आणि अजूनही राज्याचे मुख्यमंत्री कोण, मंत्रिमंडळाचं वाटप कशा पद्धतीनं झालेले आहे, कोणती खाती कुणाला द्यायची आहेत या संदर्भातल्या.
त्यामुळे अजित पवार हे नवी दिल्लीत पोहोचले. तिकडे devendra fadnavis आज दिल्लीला जाणार नाहीत ही माहिती सूत्रांनी न्यूज 18 लोकमतला दिली आहे. devendra fadnavis आज मुंबईतच असतील. फडणवीस यांचा मुक्काम त्यांच्या सागर या निवासस्थानी असेल. फडणवीस दिल्लीला जाण्याच्या बातम्या म्हणजे केवळ पतंगबाजी असल्याचं सूत्रांनी न्यूज 18 लोकमतला सांगितलंय. तुषार रुपनवर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. तुषार, काय अधिक माहिती?
devendra fadnavis यांचा कोणताही दिल्लीचा नियोजित दौरा नाहीये. devendra fadnavis आणि ajit pawar यांची रात्री 9 वाजता अमित शहांसोबत बैठक होणार. ह्या बातम्या या चुकीच्या बातम्या आहे असं आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते. devendra fadnavis सागर या निवासस्थानी सर्वपक्षीय नेत्यांना भेटताना पाहायला मिळतात आणि सायंकाळी 7 पासून ते पुन्हा एकदा सर्वपक्षीय नेत्यांच्या भेटीगाठी सागर या निवासस्थानीच घेताना पाहायला मिळणार आहे. शपथविधी सोहळ्यासाठी शेवटचे 72 तास मिलिंद शिल्लक राहिलेले असताना या सर्व शपथविधी सोहळ्याचं जंगी नियोजन devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये सर्व प्रमुख नेते करताना पाहायला मिळतात. त्यामुळे devendra fadnavis दिल्लीला जाणार नाहीयेत, त्यांचा कोणताही नियोजित दौरा नाहीये.
ठीक आहे तुषार, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.
इकडे Mahayuti सरकारचा शपथविधी सोहळा त्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे. मुंबईतल्या आझाद मैदानावर 5 डिसेंबरला शपथविधीचा हा कार्यक्रम होणार आहे. हा शपथविधी भव्य दिव्य व्हावा यासाठी जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. या शपथविधीकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह जवळपास सगळं केंद्रीय मंत्रिमंडळ उपस्थित राहू शकतं. यासोबत 22 राज्यांचे मुख्यमंत्री सुद्धा या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहतील. यासोबतच जवळपास 40,000 लोकांची बसण्याची व्यवस्था आझाद मैदानात करण्यात येते. महत्त्वाचं म्हणजे या सोहळ्यासाठी 3 स्टेज असणार आहेत. तर राज्यातल्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसाठी वेगळी बैठक व्यवस्था केली जाते.
ऐतिहासिक दिवस आहे 5 डिसेंबर आणि त्यामुळं इथल्या येणारे जे नागरिक आहे, स्वेरिंग सेरेमनीला जे जे आम्ही आमंत्रित केले आहेत म्हणजे सरकारने, आणि काही लोक नागरिक येतील, त्यांची व्यवस्था योग्य पद्धतीने झाली पाहिजे याकरता थोडी पाहणी केली आहे.
जवळपास आझाद मैदानात 40,000 खुर्च्या लागणार आहेत आणि ज्याप्रमाणे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येतोय, मला विश्वास आहे जवळपास 70,000 पेक्षा जास्त लोक निवडून आलेला महायुतीचे मुख्यमंत्र्यांना शपथ घेताना बघायला येणार.
सुस्मिता बदाणे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सुस्मिता, किती झपाट्यानं तयारी सुरू आहे आझाद मैदानावर?
खरं तर प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर शपथविधीची तारीख ठरली आहे आणि त्यासाठीची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली पाहायला मिळते. सध्या आपण बघतोय आझाद मैदानामध्ये बावनकुळे यांनी पाहणी केलेली होती दुपारी येऊन आणि त्यानंतर सर्व तयारीचा वेग हा वाढलेला पाहायला मिळतोय. स्टेज उभारलं जात आहे, विविध पद्धतीचं नियोजन केलं जात आहे, अनेक बैठका होतात. फक्त अधिकृतपणे घोषणा व्हायची बाकी आहे ती मुख्यमंत्री कोण असणार याची, त्यासाठीच्या बैठकींचा सिलसिला कायम आहे. सध्या आपण बघतोय आझाद मैदानामध्ये ही तयारी सुरू आहे. 40,000हून अधिक लोक या आझाद मैदानाच्या ठिकाणी येणार आहे. शपथविधीसाठी अनेक मान्यवर येणार आहेत, त्यांच्यासाठीची आसन व्यवस्था या ठिकाणी होतीये. 5 डिसेंबरचा मुहूर्त जरी ठरलेला असला तरी सुद्धा अधिकृतपणे मंत्रिमंडळाचा विस्तार कशा पद्धतीने होईल, कोणाला काय मिळेल, मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचा असणार, मुख्यमंत्री कोण असणार याची घोषणा अधिकृतपणे होणं बाकी आहे. आणि त्यापूर्वी आपण बघतोय की आझाद मैदानामध्ये ही तयारी आता सुरू असल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी 3 स्टेज उभारले जाणार आहेत, विविध मान्यवर या ठिकाणी येणार आहेत. या मान्यवरांच्या सुरक्षेच्या उपाययोजनासाठी पोलिसांचा सुद्धा प्रचंड मोठा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे.
मुळातच आझाद मैदान हे अगदी दक्षिण मुंबईमध्ये असणारं ठिकाण आहे. कनेक्टिव्हिटीसाठी सुद्धा चांगलं असल्यामुळे या पर्यायाचा विचार करण्यात आलेला आहे. खरं तर प्रचाराचा नारळ याच आझाद मैदानातनं फोडण्यात आला होता आणि आता याच आझाद मैदानातनं गोपनीयतेची शपथ महाराष्ट्राचे प्रथम नागरिक म्हणून कोणता नेता घेतो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
ठीक आहे
मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडते हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण खऱ्या अर्थानं हा सोहळा अतिशय भव्य दिव्य असणार आहे आणि तितकंच मोठं भव्य दिव्य आणि जय्यत असं नियोजन त्यासाठी केलं जात आहे. मिलिंदजी.
सुस्मिता, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.